नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत एक यशस्वी शेतकरी उद्योजकाची कहाणी. हे आहेत मांडकी, तालुका चिपळूण येथील रहिवासी श्री अनंत बाबाजी खांबे. वडिलोपार्जित चालू असणारा त्यांचा शेती व्यवसाय आज त्यांच्या कुटुंबातील वीस सदस्य यशस्वीपणे पार पाडत आहेत. भाजीपाला पिकामध्ये विशेष नैपुण्य प्राप्त करणारं हे शेतकरी कुटुंब आज त्यांच्या शेतामध्ये विविध भाजीपाला पिकं घेत आहे. मग ते वांगी असो, कलिंगड असो, त्याला जोड म्हणून विविध पालेभाज्या, मग मुळा, माठ, कोथिंबीर, पालक, त्याचबरोबर भेंडीसारखी पिके असतील, हे सर्व करत आहे. पारंपरिक पद्धतीने भात शेती करत असतानाच त्यांनी त्या शेतीला फळपिकांमध्ये काजू, आंबा, नारळ, सुपारी या पिकांची सांगड घातलेली आहे. या सर्वांसोबतच त्या ठिकाणी शेतीपूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री व्यवसाय असेल, मत्स्य शेती असेल, या सर्व व्यवसायांमध्ये त्यांनी विशेष प्रकारे यश संपादन केलेलं आहे. या सर्वांची एक व्यवस्थित सांगड घालून त्यांनी ॲग्रोटुरिझमसारख्या विषयामध्ये कौशल्य प्राप्त करून त्या ठिकाणी यशस्वी प्रयोग करून दाखवलेला आहे. ही सर्व कहाणी आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अनंत बाबाजी खांबे, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी एक मांडक्या गावची मांडकी गावचीचा सरप जनतेतून निवडून आलेला सरपंच आहे. आम्ही कृषी मा खात्यामार्फत म्हणजे वडिलोपार्जित आमच्या जमिनीमध्ये वडिलांपासून आमचे वडीलसुद्धा शेतीत खूप आवड असल्यामुळे ते सुरुवातीपासून शेती करतात. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही पण शेतीत उतरलो, मी शेतीत उतरलो. आमचं एक साधारण वीस माणसांचं एकत्र कुटुंब आहे, त्यामध्ये आम्ही सगळे एकत्र शेती करतोय. म्हणजे त्याच्यामध्ये फळबाग असेल, भात शेती असेल, पावसाळी नाचणी असेल, हे सगळं आम्ही करत असताना माझे दोन मुलं, माझी किंवा आमच्या भावांची मुलं, ते सुद्धा उच्च शिक्षित. आता माझा एक मोठा मुलगा इंजिनियर आहे, मेकॅनिक इंजिनियर, दुसरा बेस्ट ॲग्री आहे, ते पण शेतीतच काम करतात. आपल्याला शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी ज्या निविष्ट येतील, म्हणजे काही खतं असतील, औषधं असतील, बी बियाणं असतील नवीन, ती सगळी पुरवली जातात किंवा आपल्याला सांगतात अगोदर की आम्हालाच नाही तर आमच्या गावात देण्यासाठी आम्ही त्यांची मागणी करतो. यावेळी सुद्धा रत्नागिरी आठ बियाणं आपण लावलेलं आहे इथे आपल्या जमिनीमध्ये. तर शासनाच्या मार्फत आपण आता एम आर जी एसमध्ये हा तीनशे काजू लावला, आता दिसतोय माझ्या मागे तुम्हाला काजू दिसतो, तीनशे काजू लावला आहे. याच्यापूर्वी नारळ लागवड आहे आपली, त्याला ड्रिपचं सबसिडी घेतले, पॉवर विडरला आपण सबसिडी घेतले. आमचे वडील असताना साधारण एक वीस गुंठ्यामध्ये आपण पा पॉलिहाऊस केलं आहे, तर त्या जरबेरासाठी त्याला आपल्याला साडेसात लाख रुपये सबसिडी आपल्याला शासनाकडून मिळाले, म्हणजे कृषीमार्फत. अशा वेळोवेळी ज्या नवीन नवीन योजना असतील त्या आपण शासनाच्या ह्याच्यातून घेतोय आणि आम्ही नवीन नवीन प्रयोग करतो म्हणण्यापेक्षा वेगवेगळी शेती करतोय. आता आपल्याकडे नारळ, आंबा, काजू ही मूळ पिकं आहेत, त्याशिवाय आम्ही भात शेती करतोय. म्हणजे पावसाळी आपल्याकडे कोकणात भातच करायला लागतं. भात कापून झाल्यानंतर टोटल व्हिजिपट व्हिजिटेल व्हेजिटेबल आम्ही करतोय. एकत्र कुटुंब असल्यामुळे गणपतीपासून आमची सुरुवात होते की मुळा माठ पालेभाज्यापासून तर वांगी, कलिंगड, चवळी, पावटा ह्या सगळ्या आम्ही करतो आणि त्याचं मार्केटिंग आम्ही स्वतः करतोय. सगळे बाजार म्हणजे आमचा सावर्डा बाजार, आरवली बाजार रविवारी, मंगळवारी वहाळ बाजार, बुधवारी खिर्डी बाजार, संगमेश्वर बाजार, त्यानंतर मागजन बाजार, हे सगळे बाजार आम्ही सगळी कलिंगड म्हणजे कलिंगडसाठी फक्त मार्केटिंग करायची गरजच लागत नाही, कारण लोकांना माहिती आहे ते शिमग्याच्या पिरियडला कलिंगड असतंय, ते जागेवर नेतात. पण बाकीच्या सगळ्या भाजीपाला आहेत. आम्ही सावर्ड्या बाजारात दोन दोन हजार जुडी भाजीची विकतोय, मुळा किंवा माठ, आणि बाकी चवळी, वांगी इतर असतील ते एक एक टन वांगी आपण इथं करतोय. काय आठवड्याला आमची निघतात. तर आणि आम्ही कुठलाही माल आमचा शेतातला की आम्ही ह्याला म्हणजे लिलावासाठी देत नाही, कारण लिलावामध्ये रेट मिळत नाही. आम्ही जर चिपळूणमधले जे व्यापारी आहेत त्यांनी रेट ठरवून काय घेतील की भाजी दहा रुपये विक्री असेल तर आठ रुपयाला आम्ही पोच करतो, असे नाही तर सगळं मार्केटिंग आम्ही स्वतः करतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी मार्केटिंग बघून जर शेती केली तर आमच्याकडला शेतकरी कसं म्हणतो, प्रत्येक शेतकरी ओरड आहे की शेती परवडत नाही. बरोबर, शेती परवडत का नाही तर आपण मार्केट सर्वे करत नाही. ज्यावेळी जी गोष्ट मार्केटला नाही ती तुम्ही आणा की शेती आपल्याला परवडते. आता साधा उदाहरण सांगतो मी तुम्हाला की पालाभाजी, आमच्याकडे माटाची भाजी असते, तर ती भाजी आता आता आहे वापड्यामध्ये, पण थंड वातावरण झालं पालाभाजी खराब होते, पूर्ण स्पॉट येतात, म्हणजे भाजी करायची लायक. पण ती भाजी आम्हाला गणपतीला, गौरी गणपतीला नैवेद्याला म्हणून पाहिजे असते, मग ती आम्हाला मिळत नाही. मग आपण काय करतो, पॉलिहाऊसमध्ये वरती आच्छादन प्लास्टिक असल्यामुळे त्याला शॉवरने पाणी देऊन ती भाजी तयार, साधारण हे सात ते आठ वर्ष अखंड कोकणात फक्त पालाभाजी माझ्याकडेच असते. मी स्वतः गाडी चिपळूणला लावून एक हजारभर जुडी जर थांबलो तर एक पंधरा ते वीस मिनिटात गाडी खाली होते. मग त्यावेळी आत्ता पाच रुपयाला जुडी मिळते, त्यावेळी ती वीस रुपयाला जुडी चालते. म्हणजे साधारण आपल्याकडे लाखभर जर जुडी असेल त्या सीझनला, आता चिपळूणमध्ये आम्ही विकतो म्हटल्यावर चिपळूणमध्ये गणपती असतात, ते संगमेश्वरमध्ये आहेत, रत्नागिरीत आहेत किंवा गुहागरमध्ये आहेत, सगळ्या तालुक्यात जर आपण भाजी पाठवली म्हणजे त्या शेत त्या शेतकऱ्यांनी नियोजन करून तर चांगला आपल्याला त्याच्यातून पैसे मिळतील. आणि आपण सगळ्यांनी केल्यानंतर मार्केट डाऊन होतं. तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी मी म्हटलं ना की मार्केट सर्वे महत्त्वाचं, आपल्याला काय मार्केटला लागणार आणखी महिन्या दोन महिन्यामध्ये, ती भाजी तुम्ही लावा आणखीन पैसे कमवा.